शेतकऱ्यांच्या श्रमाचा अपमान, छत्तीस लाखाच्या दूध बिलासाठी कडेगाव तहसीलवर धरणे आंदोलन. आपल्या शेतात राबून आणि जनावरांना जीव लावून दूध उत्पादन करणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या डोक्यावर आर्थिक संकटाची तलवार टांगणाऱ्या कडेगाव एम I D सीमधील समृद्धी मिल्क अँड मिल्क डेअरीच्या विरोधात रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेने अठरा नोव्हेंबरपासून कडेगाव तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले होते. डेअरीचे मालक सुनील भास्कर जाधव यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून अनेक शेतकऱ्यांचे, प्रामुख्याने सांगली जिल्ह्यातील महादेव आंबी यांचे छत्तीस लाख छत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये इतके प्रचंड दूध बिल थकवून घोर फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांच्या श्रमाचा आणि घामाचा अपमान करणाऱ्या या डेअरी मालकाविरुद्ध तातडीने फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी निर्णायक आंदोलन करण्यात आले आहे. शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार थकबाकीमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा आधार असलेले दुधाचे पैसे बुडवले आहेत. या फसवणुकीने शेतकऱ्याचे केवळ आर्थिक नुकसान झाले नाही, तर त्यांना जनावरांसाठी चारा, औषधे आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करताना कर्जाच्या खाईत ढकलले जात आहे. युवा सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी यांनी आंदोलनात ठणकावून सांगितले की शेतकऱ्यांचे दूध म्हणजे त्यांचा घाम आणि मेहनत. त्यांच्या श्रमाची किंमत बुडवणाऱ्या या डेअरी मालकावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पोलिसांनी दहा दिवसापूर्वी तक्रार अर्ज दाखल होऊनही गुन्हा दाखल केला नाही. न्याय मिळेपर्यंत शेतकरी संघटना व संबंधित शेतकरी मागे हटणार नाहीत. प्रशासनाला अठरा नोव्हेंबरचा अंतिम अल्टिमेट देण्यात आला होता, मात्र कारवाई न झाल्याने धरणे आंदोलन करावे लागले आहे. कडेगाव नायब तहसीलदार महेश अनारसे यांनी दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. शेतकरी संघटनेच्या या आक्रमक भूमिकेला विविध पक्ष आणि संघटनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा दिला. सर्व उपस्थितांनी डेअरी मालकावर तातडीने गुन्हा दाखल करून शेतकऱ्यांच्या पैशाची परतफेड करण्याची मागणी केली आणि न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे.
नमस्कार, मी रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटना युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अ, दूध घालणारे महादेव आंबी साईराम डेअरी सांगली यांचा आमच्या शेतकरी संघटनेकडे अ, अर्ज आलेला असून त्या अर्जाच्या अनुषंगानं आम्ही संबंधित कडेगाव येथील पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं होतं. निवेदनामध्ये मागणी अशी होती की साईराम डेअरीचे मालक महादेव आंबी यांनी कडेगाव एमआयडीसी येथील समृद्धी दूध डेअरी या डेअरीमध्ये गेली चार वर्षे दूध घातलेलं आहे. त्या दुधाचे बिल थोडं थोडं पाठीमागं ठेवत असतं त्यांनी पेंडिंग बिल अंदाजे चाळीस लाख रुपयाच्या आसपास रक्कम त्यांनी पेंडिंग केलेली आहे. त्या बिलासाठी त्यांनी त्यांच्याकडे वारंवार हेलपाटे मागणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा त्यांची फसवणूक अशी केलेली आहे की त्यांना सांगितलं की तुमचं बिल आम्ही देतो, तुम्ही दूध घाला. त्यांनी त्यावेळेला दूध घातलेलं आहे, त्यावेळी नंतर त्यांनी बिल पेंडिंग केलं तर दूध बंद केलेलं आहे. असं त्यांनी त्या चार वर्षामध्ये महादेव आंबे यांची फसवणूक केल्याची आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला चौकशी व कारवाईची मागणी केली होती. त्या अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी एक पत्र दिलं होतं पोलीस स्टेशन कडेगाव या ठिकाणी. या तक्रारदाराची जी काही तक्रार आहे ती आपल्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद करून घेऊन संबंधित दूध डेअरी मालकावरती चारशे वीसचा फसवणुकीचा गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी होती. गेली दहा पंधरा दिवस झालं पोलीस स्टेशन यामध्ये कारवाई करताना दिसून येत नाही असं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही आज कडेगाव तहसील कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन करण्याचं निवेदन दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दिलं होतं. त्याचा आज आंदोलन या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर सुरू आहे आणि महादेव आंबे यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची शेतकरी संघटना रघुनाथदादा पाटील गटाची प्रमुख मागणी आहे. आणि या ठिकाणी आम्ही आमच्या तालुक्यामधील या कडेगाव एमआयडीसी मध्ये जी समृद्धी दूध डेअरी आहे यांची पार्श्वभूमीची माहिती घेतली असता आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक शेतकऱ्यांची बिलं या जाधव या व्यक्तीनं लोकांची शेतकऱ्यांची बिलं अशी थकवून ठेवलेली आहेत व त्यांना वारंवार हेलपाट घालत लावत आहे असे निदर्शनास येत आहे. ते आमची या कडेगाव तहसीलदार साहेबांना व या ठिकाणी पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत, आता त्यांची नियुक्ती झालेली आहे, यांना आमची विनंती आहे की तुम्ही तात्काळ या संबंधित दूध डेअरीवरती चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा व आमच्याकडे जो शेतकरी आणि डेअरी मालक साईराम दूध डेअरीचे मालक महादेव आंबे यांची मागणीप्रमाणे त्यांची उचित बिल वसूल करून घ्यावी एवढीच या ठिकाणी आम्ही विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या संबंधित समृद्धी दूध डेअरी या डेअरीला आम्ही टाळ्या ठोकल्याशिवाय राहणार नाही असे या ठिकाणी याच्या धरणे आंदोलनामध्ये मी पुढील इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा राजमाता अहिल्याबाई होळकरांचा राजे उमाजी नायकांचा छत्रपती संभाजी महाराजांचा क्रांतिसिंह नाना पाटलांचा शेतकरी संघटनेचा
विजय असो. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या दूध डेअरी मालकावर कारवाई समृद्धी दूध डेअरीचे मालक सुनील भास्कर जाधव यांच्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सुनील जाधव यांच्यावर कारवाई.
झालीच पाहिजे.